मस्त लुसलुशीत आणि मऊसर एकदम स्पॉन्जी इथं मी ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला आज दाखवते. चला मग रेसिपी बघूया. इथं मी दोन कप इतकं बेसन घातलं आहे. इथं मेजर करणं खूप गरजेचं आहे किंवा तुमचं ढोकळा व्यवस्थित होऊ शकत नाही. त्यात मी थोडंसं मीठ आणि एकच चमचा साखर आणि त्यानंतर मी इथं थोडंसंच हाफ टेबलस्पून इतकं मी इथं हळद टाकते आणि हळद टाकल्यानंतर मी इथं दोनच टेबलस्पून मी इथं तेल टाकते. आता इथे मी एक इथं मी एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे. ते पाणी मी आता थोडं थोडं ह्याच्यात घालून व्यवस्थित बॅटर फेटून घेते. आपल्याला थोडं थोडं टाकून पाणी थोडं थोडं टाकूनच व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जास्तच पाणी आपण एकदमच टाकलं की आपलं बॅटर लगेच पातळ होईल. थोडं थोडं टाकूनच आपल्याला बॅटर फेटून घ्यायचं आहे. एक मिनटासाठी मी व्यवस्थित फेटून घेते आहे, कारण की जे साखर मीठ वगैरे असतात ते विरघळून जाण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ते बॅटर फेटून घ्यायचं आहे. आणि हे मी आता एक दहा पंधरा मिनटासाठी झाकून बाजूला ठेवते. एक दहा पंधरा मिनटानंतर ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा करायचे आहेत त्या भांड्याला मी आता ग्री तेल लावून ग्रीस करून घेते. त्यानंतर मी ते एक दहा पंधरा मिनटं आपलं बॅटर काढून घेते. त्यात मी अख्खा एक पिनोचा पुडा टाकते. पिनोचा पुडा टाकल्यावर लगेच आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि फेटून घेतल्यावर लगेच आपल्याला ना गॅसवर ह्याला वाफेला ठेवायचं आहे, खाली ठेवायचं नाही. म्हणजे इनो टाकून आपल्याला लगेच एक पाच मिनटासाठी बाहेर ठेवायचं नाही, लगेच आपल्याला ते वाफेला ठेवायचं आहे, जेणेकरून इनोचं जे फॉर्म आहे लगेच फुलेल. हे बघा, इनो टाकल्यावर लगेच ॲक्टिव्ह होतो तो आणि लगेच आपल्याला इनो टाकल्यावर लगेच तुरंतच आपल्याला हे गरम गरम गॅसवर कढाईमध्ये ठेवायचं वाफेला, थंड ठेवायचं नाही आहे. ह्याच्या म्हणजे आपण बॅटर तयार करतो त्या त्याच्या अगोदरच आपल्याला गॅसवर ना थोडंसं वाफेला ठेवायचं, म्हणजे वाफेला ठेवायचं आहे पाणी, म्हणजे ते आपलं बॅटर थोडंसं झाल्यावर लगेच मग आपल्याला गॅसवर ठेवता येईल. हे बघा, मस्त लुसलुशीत आणि मऊसर झालेलं आहे. आता हे बघा, मी आता ह्याचे काप करून घेते हव्या त्या शेपमध्ये. तरी पण हे थोडं थोडं गरमच आहे, म्हणजे रूम टेम्प रूम टेम्परेचरमध्ये आले की लगेच व्यवस्थित होईल ते. हे बघा किती मस्त स्पॉन्जी झालेलं आहे. आता मी त्याचे काप करून घेते. त्यानंतर मी गॅसवर पॅन ठेवते, त्यात थोडंसं तेल, आता मी एक चमचा मोहरी, थोडीशी कढीपत्ता आणि थोडंसं तीन ते चार मी हिरव्या मिरच्या कापून टाकते. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि तर लिंबाचा रस थोडा टाकते. त्यानंतर पाणी टाकून एकच मिनटासाठी उकळी देते मी इथं आणि त्यानंतर थंड झाल्यावर ना मी आपल्या ढोकळ्यामध्ये टाकते आणि एकच मिनटासाठी ह्याला व्यव बाजूला ठेवते, जेणेकरून पाणी वगैरे सगळं मुरेल. मग गरमागरम तुम्ही सॉस किंवा हिरवी चटणी ह्याच्यासोबतही खाऊ शकता. खायला सो मस्त लागते, एकदम इझी आणि सोपी पद्धत आहे. फक्त तुम्ही मेजर आणि इनो खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे इनो घातल्यावर लगेच तुम्हाला ते गॅसवर गरम गरम ठेवायचं आहे किंवा इनो घातल्यावर कढईमध्ये लहा थंड कढाईमध्ये तुम्हाला ठेवायचं नाही आहे. लगेच कढाई गरम असतानाच तुम्हाला हे बॅटर त्यात ठेवायचं आहे गरम वाफेला, तेव्हा ते you know active होईल आणि आपले जे ढोकळा वगैरे एकदम स्पॉन्जी आणि मस्त लागतात.